नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर घरामध्ये जेव्हा आपण दही लावतो तर काही वेळा काय होतं की दह्यामध्ये जास्त पाणी, दही एका बाजूला, पाणी एका बाजूला किंवा आंबटपणा, दह्याचा वेगळा वास येतो, दही घटसर असं लागत नाही, पाण्यासारखं लागतं. तर ह्या वेळेला दही लावायचं कसं? तर मला कधीच वाटलं नाही की मी दह्याचासुद्धा दही बनवण्याचा व्हिडिओ करीन. तर माझे एक रिलेटिव्ह आहेत, ते मला म्हणले तुमच्या घरामध्ये जसं दही लागतं आणि ते जी चव लागते ते आमच्या घरामध्ये लागत नाही. तर म्हटलं तुम्हाला सांगण्यापेक्षा मी म्हटलं व्हिडिओज करायचा. तर एक त्यामध्ये वस्तू वापरायची, दही अगदी पनीरसारखं तयार होणार आणि चवीलासुद्धा जबरदस्त. दुकानामध्ये मिळतं किंवा बेकरीमध्ये जे असतं, डेअरीमध्ये मिळतं, त्याच्यापेक्षा भारी घटसर असं दही मलईदार आपल्या घरच्या घरी कशा पद्धतीनं बनवायचं. तर इथं घेतलं आहे दूध. दूध ठेवायचं गरम करायला. हे दूध रतिपाचं असू दे किंवा आपण म्हशीचं, गाईचं, पाकीटमधलं, डेअरीतलं कोणतंही असू दे, ध दुधामध्ये पाणीसुद्धा जास्त असलं तरीसुद्धा दही चांगलंच लागणार. तर त्यामध्ये घालायचं दोन चमचा मिल्क पावडर. तर अर्धा लिटर ध दुधामध्ये मी दोन चमचा मिल्क पावडर घातला आहे आणि दुधामध्ये मिक्स करून हे मिल्क पावडर घालून घ्यायची. ह्या दूध थोडंसं कोमट करून घेतलं होतं, त्यामध्ये घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. दुधाला चांगली उकळी फुटली की हे आता गॅस बंद करून घ्यायचा आणि गॅस बंद केल्यानंतर कोमट कोमट करून घ्यायचं दूध आणि नंतरच दही लावायला घ्यायचं. तर ही मात्र ट्रिक लक्षात ठेवायची. दही तुम्हाला चांगलं परफेक्ट पाहिजे असेल लस्सीला, ताकाला किंवा दही भात जेव्हा खातो श्रीखंड करण्यासाठी, तर ह्या पद्धतीनं नक्कीच दही लावा. खूप छान टेस्टी होतं, मलाईदार होतं. अगदी पनीरची ज्या पद्धतीने कट पनीर ज्या पद्धतीने कट करतो त्याच पद्धतीनं हे दहीसुद्धा छान तयार होतं. तर एका भांड्यामध्ये हे दही काढून घेतलं आहे. हाताचं बोट बरोबर आपलं जाताना कोमट लागतं आपल्या हाताला, त्या पद्धतीनं हे दही वाप दुधाचा ता टेम्परेचर ठेवायचं आणि त्यामध्ये म्हणजे मुरवान म्हटलं जातं, हे तर दह्या दही किंवा ह्यात ताक घातलं तरी चालतं. तर इथं दही ताक नसेल तर लिंबू पिळला तरीसुद्धा चालतो, लिंबूनंसुद्धा दही छान लागतं बरं का. तर इथं मी दही घात दही घातलं आहे दोन चमचे आणि दही घालून हे चांगलं गर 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 असं फिरवून घेतलं आहे आणि रात्रभर हे आता हे ठेवायचं असंच आणि सकाळी आपण बघणार आहोत दही किती छान लागलं आहे ते. तर सकाळी लावणार असाल तीन तासामध्ये हे दही तयार होतंच. तर बघा काय छान झाले बघा. तर पाणी दिसतंय का, अगदी पनीरचा पनीर होतं तयार त्याच पद्धतीनं हे दही तयार झालं आहे. तर तुमच्या घरामध्ये अशाच पद्धतीने दही लावा, फक्त मिल्क पावडर आणून ठेवा घरामध्ये आणि दही खावा अशा पद्धतीचं. तर हा आपला मिनी व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि सोनाली किचन बघायला आवडत असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरून विसरू नका. आणि नक्कीच अशा पद्धतीने दही लावा, लस्सी घ्या, ताक प्या. धन्यवाद.